शहर अध्यक्ष संजय पवार, माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष सादिकभाई शेख सुद्धा आलेले आहेत. आता इथं आम्हाला हे अतिक्रमण काढायला सांगितले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अतिक्रमण आता काढतोय. त्यांना नगरपालिकेला आम्ही सहकार्य करतोय आणि आमचं त्यांना कायम सहकार्य असतं. परंतु आत्ता आम्ही इथं गाड्या काढून आम्ही तिथं खाली लावायला जागा द्या तर ते जागासुद्धा देत नाहीत. परवा बापट साहेब आम्हाला म्हणले खाली लावायला जागा देतो. आता निकम साहेबांना फोन केला तर निकम साहेब म्हणले तिथं लावू नका. आम्ही जायचं कुठं? बरं, हे बायोमेट्रिक सर्वेतले 9च्या 9 जण बायोमेट्रिक सर्वेतले आहेत. त्यांचे नंबर, नावं, ते GR number, STR number वगैरे सगळं आमच्याकडे तयार आहे. आणि हायकोर्टाच्या निर्णयानुसार ज्यांचा बायोमेट्रिक सर्वे झालेला आहे त्यांना नगरपालिकेनं इथून उठून कुठेतरी बसायला जागा दिल्याशिवाय त्यांना हलवता येत नाही. आणि यांनी उठून रोज काढायचं नाही असं नाही चालत. आम्हाला वाघ नक्की येणार आहे, त्याबद्दल आम्हाला बी अभिमान आहे. आम्ही सातारचेच रहिवासी आहेत, हे सगळे सातारचे आहेत, कोण उपरे आलेले नाही आहेत. आले का लक्षात? वाघ नक्की इथं राहतील त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. काय पाहिजे ते सहकार्य करायची आम्हाला तयार आहे. पण बापट साहेब किंवा निकम साहेब यांनी समोरून बोलून दिलं आम्हाला. प्रत्येक वेळेला ही पोरं पाठवायची, गाडी काढा, हे काढा, ते आमच्याशी सरळ बोला. आम्ही काय कुत्री मांजर नाही, आम्ही सातारा शहरातले नागरिक आहोत. तुम्ही स्वतः नगरपालिकेचं एखादं हे तर आता तुम्ही आम्हाला काढायला लावले. हे निकम साहेबांना 5 वेळा फोन केला तर इथं लावू नका, तिथं लावा. गाड्या लावायच्या कुठं आम्ही? आमचा बायोमेट्रिक सर्वे झालेला आहे, आले का लक्षात? आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरनुसार आमचा जिथं सर्वे झालेला आहे तिथून जिथं आमचा धंदा होईल अशा ठिकाणी आम्हाला आता बसवाय द्या, तेव्हा आम्ही त्या गाड्या काढतो. आम्ही गाड्या काढत नाही.
पण पवार साहेब, पवार साहेब, हे सुरू असताना तुमच्या काही गाड्यांच्या मध्ये अवैध चाललेला आहे असा आरोप होतो, ते खरं आहे का?
हां, बोला बोला बोला. नाही खरं, तुम्ही बघा, तुम्ही स्वतः बघा. अवैध आमच्या इथं काही चालत नाही तर त्यांनी बघू द्या, नगरपालिकेवाल्याने बघू द्या. आमच्या इथं अवैध धंदे चालतात तर तुम्ही सपशेल कारवाई करा, त्याला आमचा कधीही विरोध नाही आहे. परंतु आज ही लोक जी त्याच्यावर जी उपजीविका आहेत, आज एक माणूस एक गाड्याच्या मागे 8 कुटुंब जगतात. इथले 8 गाडे काढले, 100 माणसं उपाशी मारतात. 100 माणसाचं जेवण खाण्याचा खर्च कोण देणार? आणि ऐका, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, हजार वेळा फोन करतो, तुम्ही आमच्याशी बोलायला सुद्धा दानत दाखवत नाही. बापट साहेबांनी परवा आम्हाला सांगितलं तिथं शिवतीर्था बापट साहेबांनी शब्द दिला होता, हे इथले गाडे काढा, चंदू कुठे चंदू काका, इथले गाडे काढा आणि खालच्या साईडला लावा. तर सकाळी निकम साहेबांना फोन केला, म्हणजे गाडी तिथं लावू नका. अरे गाडी तिथं लावू नका, इथं लावू नका, मग गाडी लावायचं कुठं? आम्ही जायचं कुठं? आता आम्हाला मरण्यासाठी विषारी औषध तरी आणून द्या, आम्ही आपलं औषध सगळे घेऊन टाकतो आणि मरून जातो.
आता तुमच्यासमोर पर्यायी व्यवस्था कुठली?
द्या ना, पर्याय व्यवस्था दिली नाही ना काय त्यांनी. अहो साधे बंद गाड्या लावायला आम्हाला जागा देत नाही. आमचा हे जे आता आम्ही बोलतो ना, सगळे बायोमेट्रिक सर्वे झालेले आहेत, 9 सर्वे झाले आहेत. त्यांनी आमचा सर्वे करावा. 9च्या 9 जण इथं तयार आहेत आणि त्यांचे नावं बिवं यादी आत्ता माझ्याकडे आहे.
बायोमेट्रिक सर्वे झाला तर त्यांना त्यांना जगायचा हक्क कोर्टाने दिलेला आहे आणि नगर तुम्हाला तात्पुरता बदल करू शकता तुम्ही, त्याबद्दल आम्ही नाही म्हणू शकत नाही. वाघ नखे येणार ही आमच्यासाठी फार मोठी भाग्याची गोष्ट आहे, परंतु त्याच्या नावाखाली जर आमचे 8-10 कुटुंब, पण तुमच्या अजून तारीख डिक्लेअर नाही. वाघ नखे कधी येणार ही तारीख सुद्धा डिक्लेअर नाही. तुम्ही तारीख डिक्लेअर करा, 2 दिवसाच्या आत आम्ही इथं गाडी काढतो. अहो मस्त पाण्याचा 14 डोंगरावर चालू आहे तुमचा. अरे वा नगरपालिका, समजून घ्या जरा, आम्हाला जास्त बोलायला लावू नका. एवढ्या 15 दिवसात ते बोलत तसं चालतोय आम्ही. तुम्ही म्हणाल तिथल्या गाड्या काढतोय, सगळं आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालतोय आणि तुम्ही तुमचं स्वतःचं घरचं असल्यागत बोलताय काय? आम्हाला काही किंमत नाही का? आम्हाला पण किंमत आहे. आम्ही बी सातारचेच रहिवासी आहोत, आम्ही बी साताऱ्यातच जगतो. छत्रपती उदयनराजे भोसले आमच्या पाठीशी आहेत आणि आता नेमकं होतं काय, ते इथं नसताना नेमक्या असल्या कारवाई होतात. तर हे आम्हाला आमचं म्हणणं एकच आहे, फक्त आम्हाला इथून गाड्या काढून आम्ही लावायच्या कुठं? तुम्ही रावती 10-15 पोरं पाठवताय आणि गाड्या काढायच्या, असं चालत नाही. आमचा बायोमेट्रिक सर्वे झाला, आम्हाला बसायला कुठं पाहिजे तिथं जागा द्या, धंदा होईल असं. आता तुम्ही इथनं काढता ना, समोर द्या ना जागा. तुम्ही बाकीचं काढतो म्हटलं, बाकीचं सगळं तसंच आहे.